प्रिय बीड जिल्ह्यातील प्रिय बंधू भगिनी यांना मी विचारतो आहे, ओळखा आपण कुठं आहोत. या मैदानावर ही युवा पिढी व्यायाम करताना, रनिंग करताना दिसते आहे. चांगली गोष्ट आहे, आपली मुलं ही मैदानावर असली पाहिजेत. बघूया तुम्ही ओळखता का कुठं आहोत ते. हे आहे खंडेश्वरी मंदिर, बीड इथं आपण आहोत. दिवसभरामध्ये कनकालेश्वर मंदिर असेल, जैन मंदिर असेल, अशा वेगवेगळ्या स्थळी मी जातो आहे. खंडेश्वरी देवीलाही भेटण्यासाठी इथं आलो आहे. देवी म्हणजे काय असतं बरं आणि देव म्हणजे काय असतं? स्वामी विवेकानंद यांनी अतिशय साध्या सोप्या शब्दात सांगितलेलं आहे, चांगुलपणा हाच देव आहे. चांगुलपणा हाच जर देव असेल, सत्य हाच, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर, तर मग सत्यासोबत न्यायासोबत राहायला पाहिजे ना आपण. आपण प्राण्यांना सध्या बघत आहोत, माणसांनाही बघत आहोत, फरक कळतो ना आपल्याला. कोण पशुतुल्य वागणूक समाजाला, देशाला देत देत आहेत, कोण माणसाची वागणूक देत आलेले आहेत. राष्ट्रीय काँग्रेस पक्ष यांनी देशाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, आपल्याला नवीन जीवन दिलेलं आहे. कितीतरी महामानवांचं निर्माण राष्ट्रीय काँग्रेस पक्षातून झालेलं आहे. देशाच्या प्रत्येक क्षेत्राचा, प्रत्येक घटकाचा, प्रत्येक राज्याचा विकास आणि सन्मान हा राष्ट्रीय काँग्रेसने केलेला आहे. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचाच भाग असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट, आणि तसाच मानवतावादी पक्ष शिवसेना, उद्धव ठाकरे गट. महाविकास आघाडी ही का निर्माण झाली हे काय तर वेगळं सांगायला नको आहे. आपल्याला सुखी राहायचं आहे, सुरक्षित राहायचं आहे, सोपी गोष्ट आहे. आपण सत्य न्यायाची साथ करू. आपण सत्य ही शिव आहे, शिव ही सुंदर. आपलं जीवन सुंदर करायचं आहे. सत्य हा जर परमात्मा असेल, परमेश्वर असेल, तर आपण सत्यासोबत राहू. आपलं सत्य आपल्यासोबत असलं पाहिजे ना, आपलं मतदानातून कळलं पाहिजे, न्याय कळला पाहिजे. आपण मतदान करूया 20 तारखेला महाविकास आघाडीला आणि सगळे सुखी आणि सुरक्षित राहू. येणाऱ्या पिढ्याही त्यामुळे सुखी आणि सुरक्षित राहतील. आपल्या सगळ्यांना मतदानाच्या हार्दिक शुभकामना. जय महाविकास आघाडी, जय महाराष्ट्र.
जय भारत, जय इंडिया, जय मानवता, जय जगत. माझा प्रत्येक व्हिडिओ बरंच सांगत असतो, आत्मचिंतन करावं, सुधारणा करावी.